Audio Jungle.
स्वच्छता आणि प्लास्टिक मुक्तीची शपथ घेऊन स्वच्छता पखवाडा उपक्रमाची सुरुवात. एनटीपीसी सोलापूर येथे 16 मे ते 31 मे 2024 या कालावधीत 15 दिवसाच्या स्वच्छता पखवाडा मोहिमेची सुरुवात करण्यात आली. एकेरी वापराच्या प्लास्टिकचा वापर करून टाकून स्वच्छतेला प्रोत्साहन देणे हा या मोहिमेचा उद्देश आहे. या उपक्रमाची सुरुवात स्वच्छता प्रतिज्ञाने करण्यात आली. यावेळी श्री बिपुल कुमार मुखोपाध्याय, GM O&M, Shri VSN Murthy, GM project, Shri Naveen Kumar Arora, GM maintenance आणि श्री परिमल कुमार मिश्रा, GM operation यांच्या मुख्य उपस्थितीत प्रशासकीय इमारतीतील वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.